रुग्णांना फळ वाटप करून पत्रकार दिन साजरा. मराठी पत्रकारितेची पायाभरणी करणारे दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती निमित्त करंजी रोड पत्रकार संघटनातर्फे ग्रामीण रुग्णालय करंजी येथे रुग्णांना फळ वाटप प्रसंगी ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय तोडासे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन सवी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लोभेश हांडे, सिस्टर नीता शेडमाके, लिपिक निलेश इंदोरे, परिचारिका किरण कुळसंगे, मयुरी अंभोरे, क्ष किरण तज्ञ बालाजी मस्के, साक्षी मानकर, योगेश मेश्राम, गणेश वलचटवार, राहुल भादिकर व रुग्ण त्यांचे नातेवाईक यांच्या उपस्थितीत पत्रकार दिन साजरा करण्यात आला. ग्रामीण रुग्णालय करंजीच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त पत्रकार विलास होलगिलवार, पत्रकार सागर मुडे, सुनील वनकर, राजू आगरकर, धनराज दहीगुडे, अनिल वेटे यांना डॉक्टर व सर्व कर्मचारी यांच्या हस्ते सन्मान.